हाय, आज आपण सोप्यात सोपे आणि दुप्पट तिप्पट फुलणारे नाचणीचे पापड बघूया. त्यासाठी एक भांडं पीठ घेऊन त्यामध्ये 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा पापडखार आणि चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करून घेतलं. एक भांडं पिठासाठी सव्वा भांडं पाणी घेतलं, 2 चमचे तेल घालून पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये पीठ घालून घेतलं आणि लाटण्याने पुन्हा असे होल करून त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं ठेवून दिलं. त्यानंतर पिठाच्या वर पाणी आलं की पुन्हा लाटण्याने छान असं मिक्स करून घेतलंय. नंतर त्यातल्या सगळ्या गाठी लाटण्याने मोडून घेऊन डायरेक्ट भांडं गॅसवर न ठेवता तवा ठेवून त्यावर हे भांडं ठेवलं आहे. त्यामध्ये ओला रुमाल टाकलाय आणि 20-25 मिनिटं झाकण ठेवून त्याला वाफ काढून घेतली. त्यानंतर पुन्हा ओल्या कपड्यामध्ये हे पीठ काढून घेतले आणि छान असं मळून घेतले. मळून झाल्यानंतर त्याचे लिंबा एवढे गोळे करून घेतलेत आणि पापडाच्या मशीनच्या साहाय्याने अशा प्रकारे त्याचे पापड बनवून एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हात वाळवल्यानंतर ते पापड अशा प्रकारे तयार होतात. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी 3 ते 4 पट हा पापड फुलतो. नक्की ट्राय करा. Thank you.